एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे, हम साथ लड़ेंगे। एक मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवादान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजसिया विराजित सकल कुल मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.
पहिल्यांदा चाळीस दिवसाचा वेळ घेतला, नंतर दोन महिन्याचा, आता एक महिन्याचा. पण सरकार मनोज दादा वारंवार उपोषण करण्याची वेळ आणत आहे आणि त्यांचे उपोषण करून प्रकृती अतिशय चिंताजनक झालेली आहे. कालपासून त्यांची तब्येत खालावलेली आहे, हे आम्हाला पावलं नाही व मनोजदादाची उपोषणाची आरक्षणाची मागणी तात्काळ मागणी करावी व सरकारनं त्यांना उपोषण सोडायला भाग पडावं या मागणीसाठी आम्ही आज जलसमाधी आंदोलन घेत आहोत.
एक मराठा,
मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
प्रजा.
एक मराठा लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा रक्तात रक्तात भिनलंय काय?
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे. आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवत ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणत आहे. एकतर त्यांच्या चार वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा दोन महिन्याचा घेतला, नंतर चाळीस दिवसाचा, परत एक महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे, बरं तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही, आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
दादा ज्यावेळेस पाचव्या वेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस सकल समाज बांधव महाराष्ट्र राज्य सगळ्यांची एकच फक्त दादांकडे इच्छा अपेक्षा होती, मागणी होती की दादा तुम्ही काय कराल ते आम्ही करायला तयार आहे, तुम्ही फक्त सांगा, पण तुम्ही उपोषणाला बसू नका. पण वारंवार दादांनी पण सांगितलं की लोकशाहीच्या मार्गानं माझ्या समाजाला मला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर माझ्याकडं उपोषण ह्या प पलीकड केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि गेल्या वेळेस देखील गेल्या पंधरा वीस दिवसाखाली महिन्याखाली आम्ही जे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस पण दादा उपोषणाला बसले होते, दादांच्या समर्थनार्थ आम्ही ते आंदोलन केलं. त्यावेळेस पण सरकारनं शिष्टमंडळ आलं, दादांना सांगितलं एक महिन्याचा वेळ, एक महिना होऊन गेला, चाळीस दिवस झाले तरी मागण्या कुठं सकारात्मक किंवा आमच्या मागण्या मान्य होतील असं कुठं जाणवत नाही. दादांनी कालच्या बैठकीत सांगितलं उपोषण सुरू करायच्या अगोदर की महाराष्ट्रातल्या कोणत्याही स आपल्या सकल मराठा समाजाच्या बांधवांना कुणीही आंदोलन उपोषण करायचे नाहीत. पण काल जशी दादांची आम्ही तब्येत बघितली की आता त्यांना सहन होत नाही, वारंवार उपोषण झाल्यामुळं त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही आणि काल त्यांची तब्येत खालावत गेली आणि दुसऱ्याच दिवशी दादा कुठेतरी अस्वस्थ झाले आणि कुठेतरी त्यांच्या तब्येतीला त्रास होतोय का पण ते सांगत नाहीत, पण ते आम्हाला दिसलं. त्याच्यामुळं आम्ही काल रात्री आम्ही समाजाने, धाराशिव सकल मराठा समाजाने बांधवांनी ठरवलं की आपण आज जलसमाधी घ्यायची आहे. आणि मी प्रामाणिकपणे मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही घरी देखील आमच्या सांगून आलो आहे की आता आरक्षण किंवा दादांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही काय तिथून परत येणार नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे काय बोलावं किंवा आमच्या वेदना काय व्यक्त कशा कराव्यात हे आम्हाला सुचत नाही आहे. दादांनी आम्हाला असं आवाहन केलं की करू नका, पण आमच्याकडे पर्याय नव्हता. त्याच्यामुळे मी मीडियाच्या माध्यमातून मी सर्वप्रथम दादांची हात जोडून नतमस्तक होऊन दादांची माफी मागतो. दादा आम्हाला माफ करा, पण समाजाचं तुमचं तुमच्यावरती समाजाचं जेवढं त्याच्या लेकराबाळावर नाही तेवढं तुमच्यावरती समाजाचं प्रेम आहे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दादा आम्ही इथून तर काय मागं हटत नाही, एवढंच माझं सांगणं आहे सरकारला. आणि प्रशासनाने आमच्याकडे येऊ नये, प्रशासनाने आमच्याकडे येण्यापेक्षा मनोजदादांकडे जावं आणि मनोजदादांच्या मागण्या मान्य कराव्यात, हीच आमची मागणी आहे, हे मी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. किंवा राजकारणात आपल्याला जायचं नाही किंवा राजकारण आपला हा अजेंडा नाही हे दादांनी वारंवार सांगितलं आहे. आणि आम्ही फक्त दादांच्या आदेशावर, दादा जे सांगतील त्याच आदेशावर आम्ही चालतोय. त्याच्यामुळं त्या लोकांना बोलण्यापेक्षा त्या लोकांना, प्रवीणजी दरेकरांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की समाजाच्या वेदना लक्षात घ्या, लोकांच्या अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, विद्यार्थ्याच्या बाप आईबापांकडे पैसे आहेत का नाही, फी त्यांनी कशी भरावी, ह्याच्याकडे थोडं लक्ष देऊन त्यांनी आपला राजकीय पिंड बाजूला ठेवून थोडं समाजाच्या बाजूने विचार करावा. आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त कसे जगतील आणि त्यांचं आयुष्य कसं वाढेल ह्याकडे सरकारने जास्त करून लक्ष द्यावं, एवढीच माझी सरकारला या मीडियाच्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे.
एक मराठा.
लाख मराठा,
एक मराठा एक मराठा लढेंगे जीतेंगे
लाख मराठा, लाख मराठा, हम सब जरेंगे.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
गाडी गाडी गाडी
मी किती वेळ झाले तुम्हाला म्हणायला लागले.
पाय सरळ करा, थांबा एक मिनिट. पाय आखडले, बरोबर हवा मिळू द्या. पाय आखडले, सरळ करा पाय पाय.
थोडं हे करा, गाडी नाही कोणाकडे तर ती गाडी थांबली, जावा घेऊन.
मध्ये धरा तुम्ही, मध्ये धरा कमरेला.
एक मराठा, अरे एक मराठा, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. अरे लढेंगे जीतेंगे हम सब लढेंगे. अरे ह्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे ह्या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे पुन्हा लक्ष देणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
जसे आपण पालकमंत्र्यांना, एस पी आणि कलेक्टर साहेबांना या तिघाला आपण निवेदन दिलं आणि हे आमचं नि- अं, अंतिम निवेदन असं, या निवेदनावर तुम्ही जरांगे पाटलांना तिथे उपोषणाला बसू नये असे मी विनंती करतोय. आणि जर उपोषणाला बसले तर आमचं ह्या निवेदन समजून आम्ही ह्या पुढे उग्र आंदोलन करू. त्याची दखल घ्यायची आम्ही आधी पहिले सांगितलं होतं. असतील की मॅडम वर नऊ माणसं आमच्या पाण्यामध्ये येते.
हॅलो, बोल. नाही, वर नाही, तुम्हीच खाली या.
वर कोण येणार नाही म्हणून खाली या.
हो, तुम्ही खाली यायचं. ओके.
या मॅडम, शूटिंग काढली.
दोघांची तब्येत बिघडली, त्याला सिव्हिल हॉस्पिटलला नेलं तिथं. मी मॅडमला ह्याच्या पण फोनवर बोलतो, मॅडम परिस्थिती आल्याच्या बाहेर चालले, आपण तिथं प्रत्यक्ष भेट द्यावी, त्या आंदोलनासाठी काय मागणी आहे ते बघाव्या. तर दोन वेळेस मला कलेक्टर मॅडम ह्याने पण सांगितलं की मला कलेक्टर साहेबाचा फोन नाही, आदेश नाही. आणि मी तहसीलदार मॅडमला फोन केला आणि त्यांनी पण सांगितलं मला त्यांचा आदेश नाही. जर तुम्हाला आदेशाची वाट बघून जर आमची पोरं मारायची असते तर इथनं पुढे आमचे उग्र आंदोलन होते. आणि ज्यावेळेस आम्ही इथं आल्यानंतर आमचं काही बोलणं चालू असताना त्यांच्यातले कोणतरी लेडीज कर्मचारी आहे, त्यांनी आमची शूटिंग घेतली. एकतर ते लेडीज कर्मचारी सव्वा तीन वाजता इथं आले ऑफिसला आणि येऊन पण जर ते आमच्यावर गुन्हा दाखल करायचं धमकी जर देत असेल तर पहिले त्या लेडीजला निलंबित केलं पाहिजे. त्याशिवाय आम्ही इथलं उठणार नाही. म्हणजे तिथली पण मरू द्या, आम्ही इथं पण मारायला तयार आहोत. मीडिया आहे, मीडिया आहे, मीडिया आहे, मीडिया आहे, मीडिया आहे.
मीडिया मीडिया मग ते छावा मा छावा
करा त्या कोणाची निलंबन करायला पाहिजे.
त्यांनी छावा मध्ये. आणि मॅडम, पहिली गोष्ट, आमचा जो संप आहे तो लिगली नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं पण नुकसान होईल. आता आम्ही इथलं इथलं झालं की समोर उपोषणाला बसणार आहोत. सगळे सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
ते दोन तीन विषय आहेत. एक तर आता हे
हो मॅडम,
म्हणजे ते पाण्यामध्ये जे उतरलेलं
या पत्रावर भागवलंय, पोलीस गेल्या मंगळवारी उत्पन्नाचं काढायला दिले.
नाही, हे याचं जे आहे की नाही, हे काम चालू आहे आपलं. हे काम थांबा, एक एक विषय ह्यांचे.
आता मिसगाईड करू नका, मिसगाईड करू नका.
थांबा थांबा दोन मिनिटं. एक हो दे, हा हो दे ब.
मला ते बांधव ज्या त्या त्या तलावामध्ये बांधव ज्या आहेत का त्या बांधवाची आम्हाला काळजी आहे.
एक मिनिट थांबा, एक एक मिनिट एक मिनिट थांबा. जेव्हा आता आम्हाला कळलं की ते पाण्यात उतरलेलं, तर ते ह्याचे जे टीम आहेत आपत्ती व्यवस्थापनचे, ते मी तिकडं पाठवून दिले.
नाही मॅडम, आम्हाला वाचवायचं तुम्ही बघू नका, आमच्या मागण्या ज्या आहेत ते बघा.
ऐका ना, एक मिनिट ऐका, ते मी तिकडं पाठवून दिले आणि मॅडमने पण आता तहसीलदार मॅडमला पाठवून दिले वाटतं. तहसीलदार मॅडमला पण पाठवून दिले मॅडमने.
आणि थोडासा म्हणजे एक रिक्वेस्ट आहे,
अरे कोण आहे वगैरे? ए काका, थांब बरं, थांब जरा, थांब, बोलायले, थांब जरा पाच मिनिट.
तहसीलदार मॅडमला पण त्यांनी तिकडं पाठवून दिले. हे झालं एक विषय. आणि दुसरं, आता तुम्ही इथं आल्यानंतर ते म्हणजे ह्यांनी व्हिडिओ शूटिंग केलं असं हे तुमचं म्हणणं नाही, काय म्हणाले तिथं का, म्हणजे कोण कोण
व्हिडिओ शूटिंग केली आम्हाला
मॅडम, आररावीची भाषा होती पूर्ण आररावीची भाषा एक व्हिडिओ राहते तुम्ही.
करणार?
करा त्याला निलंबित. एक तर सव्वा तीन वाजता फुटेज तपासा, ऑफिसला किती वाजता आले, आपलं तीन वाजता नियम आहे, सव्वा तीनला आले त्या.
नाही नाही काही नाही.
काय नाही दुसरी सर.
काय नाही.
आणि थोडंसं एक रिक्वेस्ट करतोय की ज्यावेळेस पालकमंत्री आले त्यावेळेस पालकमंत्र्यांना, कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना आपण पत्र दिलं होतं, एकतर तुम्ही जरांगे पाटलांना परत उपोषणाला बसण्याची वेळ आणू नका, त्यांच्या काय असतील मागण्या पूर्ण करा. नसेल तर आम्ही हेच आमचं निवेदन समजून आम्ही होणारे तीव्र उग्र आंदोलन करेल. त्याची दखल दखल काय शासनाने प्रशासनाने घ्यायची असेल त्यांनी घ्यायची. त्याच्यामुळे बेसिक आता आम्हाला कोणी ऑफिसला जायचं निवेदन द्यायचं आता आम्ही काही ते करणार नाही गोष्टी.
हीच होती वाटतं ना
जर त्यांचेच भाऊ जर पाण्यात बसले असते काय अपेक्षा झाली असेल तुमच्या जीवाची?
तर ताई तुम्ही काय केलं असतं ताई?
नाही नाही माहित होत,
माणसं मरायला लागली तिथं.
नाही ताई,
माहिती होत,
थांबा, बोलू द्या. एक जण बोलायला लागले ना, एक जण बोलतोय ते एक जणाला बोलू द्या.
तुम्हाला ह्यांचे आदेश होते का शूटिंग करा काय करा?
तिला नाही तसं.
तुम्हाला कोणाचे आदेश होते? वरिष्ठाचे आदेश होते का? थांबा मॅडम, वरिष्ठाचे आदेश होते का तुम्हाला?
नाही, ऑफिसची तोडफोड होईल म्हणून मी
ती तोडफोड आम्ही करा
हिथं असते का
तुम्ही वाकडं कशा
आमच्या तीनशे
उपोषण म्हणून
पाय बोलला होता ताई?
करा
हो, एक मिनिट, एक जण बोलायला.
तुम्हाला इथं सीसीटीव्ही कॅमेरा होता नव्हता? होता नव्हता? आहे का कॅमेरा इथं? मग तुम्ही शूटिंग काय केलं? तुम्ही आम्हाला आरेची भाषा का बोलली?
आरेघरीच नाही बोलले सर.
हा कोण म्हणलं तुम्हाला?
असं बोलू नका ताई.
बोलले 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 बोलले.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आजी, काय झाला विषय?
ती म्हणल्या काचा खाली
मराठा समाज सोडून
म्हणली ना, हिथं
हा
इतर माणसं भरपूर आहेत ताई, ती पण सांगते
काय काम आहे तुमचं म्हणली, त्याला वा
हे तिराईत माणूस आहे,
तुम्हाला.
म्हणली आणि फोटो काढून घेतली.
हे तिराईत माणूस आहे.
नाही नाही म्हणली होती
त्या म्हातारीला आमचा काय अर्थ संबंध नाही, पण ते म्हातारी पहिल्यापासून लावायचं इथं.
वरच्या काचा खाली पडायलेत म्हणून मी
तुम्ही मॅडम हा विषय आम्हाला वाढवायचा नाही,
काचा पडायला नव्हत्या.
तिथं पडल्या नाहीत का म्हणलं.
पहिल्यांदा निलंबित करा, पहिल्यांदा निलंबित करा.
तू काय म्हणली की हिथं काय थांबू नका, जावा तिकडे, ही कोणी फोडले म्हणजे फोटो काढून घेतली.
नसेल तर मग आम्ही कुठं आत्महत्या करायच्या काय करायचं आमच्या आमच्या चालू करू.
म्हणली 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 नाही म्हणू नको,
नुसतं फिरवा फिरवी करायला तुम्ही.
फिरवाफिरीचं नाही, इथं माणसं मरायला लागली तिथं पाण्यामध्ये, त्याची दखल कोण
फिरवा नाही,
तुम्ही कशा
घेणार गेलंय?
मग फिरा फिरी नाही, तिला हे करा, अलंबित करा.
जीवावर ताई एवढा अरे रवीत बोलला आम्हाला एवढं सांग ताई, तुम्ही बोलला
तुमच्या ऐका की तुमचे फुटेज होते का? सीसीटीव्ही कॅमेरा होते का? होते का नव्हते? तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला शूटिंग करायला?
तुमची लिपस्टिक तर कळेल का
कोणी सांगितलं?
थांबा ना, बोलायला लागले.
तुम्ही डिलेट करा, अन्न करा. बघा तुमच्यासारखं मला बहीण पण आहे, आई पण आहे बरं का, तुमच्यासारखं मला पण आहे.
अमोल अमोल
पण तुमच्यासारखं जर भाऊ जर उपोषणाला बसला असता पाण्यात अकरा वाजल्यापासून तुम्ही किती
तर तुम्हाला कळालं असेल त्याची किंमत.
हा माहित नाही म्हणते, माहित आहे मोबाईल हातात आहे, फोटो कसा काढायला
ऐका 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 एक मिनिट ऐका एक मिनिट ऐका. तुम्ही सकाळपासून किती वेळ जेवला? सकाळपासून किती वेळ जेवला?
जेवणच केलं नाही आम्ही.
उपास असेल त्यांचा.
त्यांना उपवास आहे.
ते
म्हणजे सकाळपासून नऊ वाजल्यापासून आमचे नऊ पोरं आतमध्ये आहेत पाण्यात, आमचा काय जीव तळमळत असेल.
माहित नव्हतं हो, तिकडं काय चालू
आणि त्या जरांगे पाटलाला ऐका, तुम्ही
माहित होतं, सगळं होतं, मोबाईल हातात आहे, माहित कसं नसते.
जरांगे पाटलाची व्हिडिओ जर बघितली असेल का तुम्ही त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालताना त्यांना चढायत ना मॅडम, सतरा सतरा दिवस उपोषण करतो. आषाढी एकादशीला तुम्ही संध्याकाळी फ्रीज मधलं बारा वाजता उघडून खाल्लं असेल भूक लागली म्हणून. हा काय त्या माणसाचा आत्मा काय म्हणत असेल?
एक एक मिनिट ऐका तुम्ही.
हा तुम्हाला काय बिर नाही का त्या गोष्टीचं?
आम्ही पण इज्जत करतो.
हा काय इज्जत करताय? हे असे वारे काय इज्जत केली आमची? काय इज्जत केली तुम्ही? शूटिंग काढायची इज्जत केली का आमची? फुटेज नव्हते तुमचे सीसीटीव्ही कॅमेरा नव्हते का? काय इज्जत केली आमची तुम्ही? हा ह्याला निलंबित करा, नाहीतर त्या नाहीतर उठ कुठल्या तर ह्याच्यावर अवघड, मग आम्ही ह्याला हे करणार आहोत, कारवाई करणार.
पण ही अधिकारच नाही की सिटी जॉईन करायची.
ह्याला निलंबित करा.
त्याला लगेच एक सेकंद उडी मारा, एक सेकंदात उडी मारा, एक सेकंदात उडी मारा. जर नाही कारवाई केली किती अंत बघताय आमचा. हा
उडी मारून होते.
हा काय होईल ते होईल, नाहीतर नाहीतर आमचं अण्णासाहेब पाटील गेले, आमचं मेटे साहेब गेले, आमचे बरेच हे गेले, चारशे समाज गेलाय, त्याच्यात आम्ही आणखी एखादा आमचा नंबर लागेल, आमचा एखादा नंबर लागेल.
होत आहे का आणखी मारायला होत नाही. तुम्ही काय आम्ही तुम्ही
जर मरू द्या आम्हाला, आरक्षण नाही ते नाही.
तिकडं तर आता तहसीलदार मॅडम गेलेले आहेत. आता इथं ही एकच महिला पुढे आले म्हणून व्हिडिओ शूटिंग केला विषय पण डिलीट केलं ना.
नाही डिलीट केलं, लात मारून पाय पडायला नका, लात मारून पाय पडायला नको आम्हाला,
डिलेट केलं नाही मॅडम, मला काय म्हणायचं,
काय
लात मारून पाय नको.
आमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग बी होत असेल ना.
ते डिलीट केलं म्हणजे आमचं उपकार केलं नाही, तर लात मारून पाय पडलं म्हणजे आम्हाला हे केलं नाही, आणि निलंबितच केलं पाहिजे तुमची मागणी आता.
आता काय झालं आता इथं कुणीच नव्हतं, त्यामुळे तिने ते हे चालल्यामुळे त्यांनी ते केलं.
अहो तुमचे मॅडम हे खर्च केलाय हो, त्याला शासनाचा खर्च आहे मॅडम, अहो शासनाचा खर्च आहे. घ्या कुठे घ्यायच्या, म्हणजे कुठेच घ्यायचे तुम्ही डिपार्टमेंट, तुम्ही साहेब यांच्या रेकॉर्डिंग तुम्ही आमचा करा
काय नाही
मध्ये
घाबरू नका. बाहेर पाऊस मऊ गरम होतं थोडं.
वरून पाऊस, खालून तळ.
विचारा तरी मॅडम कसं आहे काय
बरं बरं बरं.
कुठे
मॅम, थोडीशी साखर कमी झालेली आहे. B S L blood sugar level कमी असल्यामुळे ड्राउझी फील झालं त्यांना. ड्राउझी फील झाल्यानंतर अ, पाण्यामध्ये पडले. सध्या तरी छातीमध्ये पाणी वगैरे गेलेलं नाही. बी पी आणि हृदयाचे ठोके पण व्यवस्थित आहेत. त्या डेंजर झोनच्या बाहेर बाहेर.
बाहेर काय नाव आहे तुमचं? राहुल.
सरकार असं किती जणांचा आम्ही बळी घेतोय काय माहिती. हा
चला, त्या पोरांचं बघा बरं ते बाजूला मध्ये घाबरू नका.
चल.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ एक मराठा,
शेतात बसल्यावर पॅन्टी घाण होते तर एवढा लक्षात राहू द्या. शेतकऱ्याच्या अवलादी असते त्यांनी चटाचटा खाली बसून घ्या, नाहीतर ज्याला बसायचं नाही त्यांनी चटकीची बाजूला जावा. या अशानं तर घात व्हायला लागलाय सगळा. आम्ही म्हणायचं आहे ते हजार माग, आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस दहाच असते ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
अरे या सगळ्याच पक्षातल्या मराठा गद्दार खासदार आमदाराचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
अरे सगळ्याच पक्षातल्या गद्दार मराठा आमदार खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
अरे मस्तवाल अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे और जीतेंगे,
हम सब जरेंगे, हम सब जरेंगे.
हम सब जरेंगे,
अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडक्यावर पाय. या अधिकाऱ्याचं करायचं.
दोन मिनिट
एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
बाहेर जाईना.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब जरांगे, हम सब जरांगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे.
सोडून दे. काय आम्ही
हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती महाराज की
त्यांना फक्त मी तुमचा बघा काय करायला जातो म्हणलं.
तडजोडीचं काहीच बोलू नका. एक तर तुम्ही आमचा प्रयत्न नाही यायचं, तवर तिकडे यायचं नाही सांगाल बा तुम्हाला.
साहेब, तुम्ही अलीकडे त्या थोडस अलीकडे या.
हा लाकडं तिकडे व्यवस्था करा.
काय गरज
नाही नाही, तडजोडीचा विषय करायच नाही.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगितलं ह्या अँगलनं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
आता हा शासन निर्णय जे म्हटलं नाही पाहते, हा बारा दोन चोवीसचा शासन निर्णय तुम्हाला तोही काढून देतो मी. आता एकतीस एक चोवीस पावे तो वैयक्तिक यातून कोर्टाला एकवीस दोन चोवीसला हे आपले सध्याचे डवाळे साहेब, एच डी एम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती, यातून आता आपल्या डिव्हिजन स्तरावरचे हे तीन गुन्हे, आनंदनगरचे दोन आहेत आणि त्यातली मर्यादा काहीतरी जी नुकसानीची मर्यादा आहे
हम्म. हम्म. माझ्यावर वैयक्तिक आठ गुन्हे
कधी कधीचे
आहेत. हे आंदोलन थांबा हो, आंदोलन चालू झाल्यापासून आठ गुन्हे आहेत.
तो
ते तुम्ही तीन गुन्हे आणले पूर्ण चोवीस तेवीस पासून आतापर्यंतचे.
नाही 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 चो चोवीसशे की आता त्यातले त्या अटीमध्ये बसणारे
त्या क्रिमिनल ॲक्टमधले क्रिमिनल ॲक्टमधले गुन्हे आहेत, तीनशे त्रेपन्न मधले गुन्हे आहेत, लय गुन्हे आहेत हो दाखल झाले. कुठे तीन गुन्हे काढले अहो.
नाही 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 मग त्या अटीत न बसणारे जे आहेत, त्या अटीत बसणारे जे आहेत ते त्या पद्धतीनं निघाले.
मग तुम्ही गुन्हे घालतानाच आमचे असं घातलेत की कुठलेच गुन्हा आटीत बसत नाही. आता तीनशे त्रेपन्न सारखा गुन्हा आटीत बसत नाही.
सर, नोकरीला लागताना अटी शर्ती असतात आणि गुन्हा लावताना अटी शर्ती नसतात का?
नॉन नॉन क्रिमिनल ॲक्टमधला ॲनिमल ॲक्टमधला गुन्हा तो आटीत बसत नाही, तो घातला.
आता हे आज त्या त्या ते क्रायटेरिया शासन देत ते आपल्या
म्हणजे गुन्ह्याच घालताना असे घातलेत की काय एकशे एकोणपन्नास एकशे चोवीस गुन्हा हे
आम- आम्ही तुम्हाला
स्तरावर
असले गुन्हे नाहीत आमच्या साहेब.
क्रॉस करत नाहीये, ऐका ना,
नाही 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 शासन राईट. आता नुकसानीच्या
एक मिनिट एक मिनिट
प्रशासन शासन
बाबतचा विषय जो आहे, हा बोला बोला.
राठोड साहेब, एक रिक्वेस्ट. आपला वाद नाही,
नाही नाही शंभर टक्के नाही,
नाही नाही
आपला वाद हा ग्र
अगदी अगदी. आणि ती अनावश्यक वेळही त्यात नाही, जस्ट एक मुद्दा होता म्हणून मी
नाहीच. हा हा
बरोबर, आपला वाद आहे राज्यातले सगळेच गुन्हे परत घ्यायचे.
आपल्याला कानावर घालण्यासाठी आलो. म्हटलं आठ शंभर टक्के सहमत.
तर आपण आता एस पी साहेबांना फोन करून बाबा हे पोर आता काही बाहेर यायला तयार नाही ते.
बाहेर यायच्या मनस्थितीत नाहीत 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 आतमध्ये जाणार आहेत महिला पण आता.
आता आमच्या महिला पण आतमध्ये चाललेल्या आहे, त्याच्यामुळं वातावरण चिघळण्याची शक्यता आहे.
हो
आणि तुम्ही बोला आणि डायरेक्ट तुम्ही गृहमंत्र्याला फोन करून बाबा ते गुन्हे मागे घ्यायचे, त्याची मुख्य मागणी ते हे करायला तसं तुम्ही त्यांना एकदा बोलून तरी समजावता काय.
हा हा.
ही मागणी फक्त मान्य करा, हीच आमची मागणी आहे. मग ती दादांची जी काय मागणी असेल ती, आम्हाला कोणतंही आश्वासन नको, काय नको. मनोज दादांची आमच्या योद्ध्याची जी मागणी आहे ती मान्य करा.
तुमच्या भावना ज्या आहेत, तहसीलदार मॅडम आहेत, आणि तत्काळ शासनाकडे पोहोचून त्याबाबत काय प्रतिक्रिया आहे?
साहेब साहेब एका वर्षातली पाचवी पाचवी वेळ आहे ना साहेब. किती भावना भावना किती असते? पाचवी वेळ आहे साहेब, पाचवी वेळ आहे ही. बरं, आमच्या योद्ध्याच्या जीवाला काय झाल्यानंतर आम्ही प- प्रश्न किंवा तुमच्याकडे यायचा का? आमच्या भावना परत करणार आहेत का तुम्हाला? त्यांच्या जीवाला काय झाल्यानंतर करणार आहे का? मग त्यांच्या जीवाला काय होण्यापेक्षा आमच्या जीवाचं होऊ दे ना बरं वाईट.
असले आमचं पन्नास.
तर तुम्ही एस पी साहेबांना फोन करा, गृहमंत्र्याशी कॉन्टॅक्ट करायला लावा.
धनगर समाजाला मुख्यमंत्री बोलू शकते, मराठा आंदोलकाला उपमुख्यमंत्री नाही का?